आहे. या ठिकाणी गणेश उत्सव साजरा करताना जी काही रीतसर परमिशन घ्यावी लागेल त्याच्याकरता एक खिडकी जी आपल्याकडे असते त्याची सुद्धा आपण निर्मिती करतोय. त्या ठिकाणी इतर प्राधिकरणांना सुद्धा आपण समाविष्ट त्याच्यामध्ये करून घेतोय. गणेशोत्सव साजरा करताना किंवा कोणतेही सण समारंभ साजरा करताना माननीय शासन असेल, माननीय कोर्ट असेल, यांनी जे काही निर्बंध आपल्याला निर्बंध म्हणजे निर्देश आपण म्हणूया, त्या निर्देशांचं पालन सुद्धा आपल्याला करावं लागणार आहे. रस्त्याच्या एक चतुर्थांश भागामध्येच आपल्याला मंडप घालून या ठिकाणी गणेशोत्सव साजरा करता येईल. त्याचबरोबर जे उत्सव साजरा करायचा आहे मंडळांच्या माध्यमातून त्यांना आपला मंडप उभारताना DP pole, DP box, विद्युत तारा याच्यापासून संरक्षण व्हावं, कारण अपघात हा अपघात असतो, तो वेळ काळ स्थळ सांगून येत नाही. त्याच्याकरता अगोदरच काळजी म्हणून या ठिकाणी सुरक्षित अंतर ठेवूनच आपल्याला मंडपाची आणि बाकीच्या सजावटीची अरेंजमेंट ही करायची आहे. गणेशोत्सव मंडळांनी धर्मादाय आयुक्त कार्यालय ठाणे किंवा पालघर यांची रीतसर परवानगी त्यांच्याकडं असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर हा उत्सव साजरा करताना या ठिकाणी स्थानिक पोलीस प्रशासन, महानगरपालिकेचा आमचा अग्निशमन विभाग जो की आपल्या एक खिडकीमध्ये अवेलेबल असेल, शहरी वाहतूक विभाग यांच्याकडच्या सुद्धा परमिशन ह्या आवश्यक आहेत. महापालिका आपली परमिशन या ठिकाणी तातडीनं इश्यू करण्याचा या ठिकाणी नेहमी प्रयत्न करणार आहे. तशा पद्धतीच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर एकूणच आपल्याला या ठिकाणी या वर्षीचा गणेश उत्सव हा आनंदानं, सहज आणि हसत खेळत झाला पाहिजे ही महानगरपालिकेच्या प्रशासनाची भावना आहे. तसंच तो पर्यावरणपूरक देखील असला पाहिजे. आपल्या शहरानं त्या संपूर्ण मुंबई परिसराला, महाराष्ट्राला एक चांगला आदर्श घालून दिला तर काही वावगं होणार नाही. अशा पद्धतीचा एक संकल्प आपण करूया आणि तो तुमच्या माध्यमातूनच करायचा. लक्षात घ्या, तुम्ही सहकार्य केलं तर हे निश्चितपणानं अशक्य नाही आहे. हा गणेशोत्सव साजरा करत असताना काही प्रोत्साहनपर आपण स्पर्धा सुद्धा ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये पर्यावरणपूरक गणपती, पर्यावरणपूरक सजावट, देखावे आणि विशेषतः सामाजिक संदेश देणारे देखावे याच्यामध्ये असावेत अशी अपेक्षा आम्ही या ठिकाणी व्यक्त करतोय. आणि याच्यामध्ये जे भाग घेतील निश्चितपणानं आपण त्यांचा म्हणजे त्यांच्या सादरीकरणाचा विचार करून आपण पुढे या ठिकाणी जातोय. त्यांच्याकरता आपण हे ठेवले, पारितोषिकं ठेवलेली आहेत. तर मला वाटतंय एक साधक बाधक निवेदन या ठिकाणी विवेचन मी केलेलं आहे. मध्ये सुद्धा वाहतूक व्यवस्था कोण सांभाळतं?
हा, शहराची वाहतूक पोलिसांची शाखा आहे, ते सांभाळतात. आम्ही सुद्धा पोलीस त्यांच्या परीने ते प्रयत्न करतात, ते करत नाही असं नाही करत. त्यावेळेला वाहनांचा आणि नागरिकांचा फ्लो वाढतो, ही वस्तुस्थिती आहे. शेवटी स्वयंशिस्त नावाचा एक नागरिकांचा एक भाग असतो, तो त्यांनीही बघायला पाहिजे. पोलीस त्यांच्या पद्धतीनं प्रयत्न करतात. महानगरपालिकेच्या वतीनं या कालावधीमध्ये किंवा त्याच्या अगोदर पोलिसांच्या सोबत बैठक घेते, MSCBच्या सोबत बैठक घेतात. आता पोलिसांचा विषय आम्ही सांगतो, त्याच्यामध्ये वाहतूक व्यवस्था सुरळीत राहावी अशा पद्धतीच्या सूचना, चर्चा या बाबतीत केली जाते. आम्ही निश्चितपणानं ती करू.
धन्यवाद साहेब. साहेबांना
याच्यामध्ये जी अरेंजमेंट केली जाते ही फार मोठी आहे. एवढी अरेंजमेंट या MMR मध्ये, या MMR रिजनमध्ये कुठलीही महापालिका करत नाही. आपल्याकडं गतवर्षी 104 कृत्रिम तलाव होते. एक लक्षात घ्या, ही मीटिंग जी असते ही एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं आणि एक व्यवस्थित पद्धतीनं हा श्रींचा उत्सव पार पाडावा म्हणून आपण घेतो. महानगरपालिकेची यंत्रणा ही ऑलरेडी या अगोदरपासून कामाला लागलेली आहे आणि इथून पुढे खऱ्या अर्थानं याला गती येत असते. आपण जे मध्ये म्हटला ना की काळजी घेतली जात नाही, असं केलं जातं, तसं केलं जातं, टाकलं जातं, बिलकुल असं होत नाही. लोकांच्या मध्ये कृपया गैरसमज नसावा, कारण या दरम्यानच्या कालावधीमध्ये महापालिकेची यंत्रणा, अधिकारी असतील, कर्मचारी असतील, अगदी सफाई कर्मचाऱ्यांच्यापर्यंत संपूर्ण यंत्रणा 11 दिवस ही शहरामध्ये गणेश उत्सव कसा पार पडेल या दृष्टीनं कार्यरत असते. डोळ्यात तेल घालून आम्ही काम करतो. लक्षात घ्या, प्रत्येक अधिकाऱ्यावर, कर्मचाऱ्यावर जबाबदारी आहे. आम्ही बघत असतो की श्रींच्या मूर्तीचा कुठेही अनादर होणार नाही. आपण या ठिकाणी अशा पद्धतीचे वक्तव्य करणं चुकीचं आहे. जरूर कुठं त्रुटी असेल सांगा, त्याच्यामध्ये विधायक सूचनेचं स्वागत करू, पण सरसकट अशा पद्धतीने या शहरात काही घडतच नाही किंवा प्रशासन करत नाही असं म्हणणं चुकीचं आहे. हे एक आता तुम्ही मगाशी म्हणलाय कशातनं करता, कशातनं करता, करतो महानगरपालिकेच्या खर्चात किंवा नागरिकांच्या करातनंच करतो. लक्षात घ्या, केल्याशिवाय पर्याय नाही. तुमची अशी इच्छा आहे की आम्ही करू नये असं नाही, लक्षात घ्या. हे करतो. याच्यामध्ये जशा या ठिकाणी कृत्रिम तलावाच्या बाबतीमध्ये काम करायला सुरुवात झाली, तशा तशा याच्यामध्ये आपण आपल्या विधायक सूचनांच्या आधारे आपण सुधारणा पण करत चाललेलो आहोत. पण एकच असतं की आलेली प्रत्येक स्त्रीची मूर्ती ही व्यवस्थित पद्धतीनं प्रशासनाच्या हाती आली पाहिजे. तिचं विधिवत आपण स्वागत करतो, पूजन करतो आणि विसर्जन सुद्धा चांगल्या पद्धतीनं करतो. काही लोक या ठिकाणी विसर्जन अशा पद्धतीनं करतो म्हणतात ना, बिलकुल नाही. या ठिकाणी आपली यंत्रणा, खास अधिकारी या ठिकाणी फिरत असतात, बघत असतात. आम्ही डोळ्यात तेल घालून, कारण का एक जरी घटना अशी चुकीची झाली तरी आम्हाला सुद्धा तो डाग आहे आणि आम्हाला सुद्धा ते लाजीरवाणं आहे, लक्षात घ्या. त्यामुळे कृपया विधायक सूचना करा, गैरसमज निर्माण होईल अशा पद्धतीचे वक्तव्य करू नका. निश्चितपणानं चांगल्या सूचनेचं स्वागत आहे, लक्षात घ्या.